श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 116, बोधवचने, 18 नंबर प्रारब्ध. 1. आपले ध्येय काय असावे हे ठरवण्याची बुद्धी माणसाला आहे, ती खालच्या प्राण्यांना नाही. हाच माणसात आणि त्या प्राण्यात फरक आहे. म्हणून प्राण्यांना प्रारब्धाने आलेले भोग भोगावे लागतात. त्याचप्रमाणे विषयी माणसाला देखील आलेले भोग भोगावे लागतात. पण भगवंताचा पाठिंबा ज्याला आहे तो मागे पुढे सोयीने भोग भोगू शकतो. 2. भक्त हा प्रारब्ध टाळू शकतो, पण तो देहाला विसरलेला असल्याने देहाचे भोग भोगणे न भोगणे या दोन्हीची त्याला फिकीर नसते, म्हणून तो भोग टाळीत नाही. 3. मनुष्याच्या देहाच्या अवयवात जसा कमी जास्तपणा असतो त्याचप्रमाणे मनुष्याचे विकार आणि गुण पूर्वजन्माच्या संस्काराप्रमाणे म्हणजे प्रारब्धाप्रमाणे कमी जास्त प्रमाणात येतात. 4. भगवंता, प्रारब्धाने आलेल्या दुःखाचा दोष तुझ्याकडे नाही, पण जर त्या दुःखामुळेच तुझे अनुसंधान टिकत असेल तर मला जन्मभर दुःखामध्येच ठेव, असे कुंतीने भगवंताजवळ मागितले. काय तिची योग्यता असेल? आज आपली योग्यता तशी नाही हे खरे. म्हणूनच आपण भगवंताला मागावे की भगवंता, प्रारब्धाने आलेले भोग येऊ दे, पण त्यामध्ये तुझा विसर पडू देऊ नकोस. 5. आपल्या देहाला होणारे रोग आपल्या कर्माचेच फळ असते, पण ते अमुक कर्माचे फळ आहे असे कळत नसल्यामुळे आपण त्याला प्रारब्ध असे नाव देतो. 6. जगातल्या घडामोडी जशा चालतात तशाच आपल्या सर्व गोष्टी प्रारब्धाने चालतात. 7. समजा एखाद्या बँकेचा मॅनेजर आपल्या ओळखीचा आहे, पण त्या बँकेमध्ये जर आपले पैसे नसले तर तो आपल्याला ते कसे देऊ शकेल? फार तर तो स्वतःच्या खिशातून देईल. त्याचप्रमाणे एखादी गोष्ट आपल्या प्रारब्धामध्ये नसेल तर भगवंत तरी ती आपल्याला कोठून देईल? 8. जे प्रारब्धाने आले ते आपल्याला तोडता येते, पण जे सवयीने बनलेले आहे ते आपण तोडू शकत नाही. 9. आपण जे मिळवले आहे ते आपल्या प्रयत्नाने मिळाले ही कल्पना गेल्याशिवाय देह प्रारब्धावर टाकता येणार नाही. माझे सर्व हे त्याच्या कृतीचे फळ आहे असे म्हटले की क्रिया चालते पण करते पण राहत नाही. 10. आपल्यावर येणाऱ्या आपत्ती आपल्या प्रारब्धाच्या असतात, त्या भगवंताच्या नसतात. त्या पाहुण्यासारख्या असतात. त्या जशा येतात तशा जातात देखील. आपण होऊन त्या आणू नयेत आणि प्रारब्धाने ज्या आल्या त्यांना घाबरू नये.
11. वैषयिक बुद्धी विकारांना सामील झाली म्हणजे ते प्रबळ होऊन घातक ठरतात. अशावेळी मनात येईल तसे वागण्याचे टाळले तर विकार दुबळे होतात. विकारांना वश न होता प्रारब्धाने आलेले विषय भोगावे म्हणजे त्यांचे काही चालणार नाही. 12. आपला म्हणजे मीपणाचा नाश आणि प्रारब्धाचा नाश बरोबर होतो. 13. प्रारब्ध टाळणे म्हणजे लोकांचे कर्ज बुडवणे होय. 14. कर्ज फिटताना जसा आपल्याला आनंद होतो तसा देहभोग भोगताना आपल्याला आनंद झाला पाहिजे. 15. जो संतांची किंवा सद्गुरूंची आज्ञा पाळतो त्याचे प्रारब्ध बदलले जाते. त्याला त्याचे प्रारब्ध हे प्रारब्ध रूपाने राहत नाही. 16. व्यवहारदृष्ट्या औषध घेऊन मग भोग भोगणे हाच मार्ग खरा आहे. बुवाने आपल्या सिद्धीने तो बरा करणे किंवा टाळणे हे बरे नाही. त्यामध्ये बुवाची प्रसिद्धी होईल खरी, पण त्यात त्याचे स्वतःचे कल्याण नाही, तसेच लोकांचेही पण हित नाही. 17. दळायच्या जात्याचे दोन दगड असतात. खालचा दगड स्थिर असतो आणि वरचा दगड गोल फिरतो. खालचा स्थिर राहिल्याने जात्यामधून पीठ बाहेर पडते. त्याचप्रमाणे आपले शरीर प्रारब्धाच्या खुंट्याने जेथे फिरेल तेथे फिरू द्यावे, पण आपले मन मात्र भगवंताच्या ठिकाणी अगदी स्थिर ठेवावे, तरच त्यातून समाधानाचे पीठ बाहेर पडेल. 18. लहान मूल प्रारब्धाचा भोग भोगीत असता आपल्या नाकावर बसलेली माशी उडवते, तसे देह प्रारब्धावर टाकून आपण प्रयत्न करणे जरूर आहे. 19. पुष्कळ गोष्टी अशा आहेत की त्यांच्याकडे बोट दाखवून त्यांचे कारण अमुक असे आपण सांगू शकतो, पण काही गोष्टी अशा आहेत की ज्यांचे कारण आपल्याला दाखवता येत नाही. त्यावेळी त्या प्रारब्धामुळे घडल्या असे आपण म्हणतो. प्रारब्ध म्हणजे न समजणाऱ्या गोष्टींचे कारण होय असे म्हणायला हरकत नाही. 20. संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागते, पण त्यांना देहबुद्धी नसल्याने भोगांचे सुखदुःख त्यांना नाही. 21. भगवंत सगुणात आला की त्याला देखील प्रारब्धाचा नियम लागू झाला. 22. प्रारब्धाची आणि ग्रहांची गती देहापर्यंतच आहे. मनाने भगवंत भजायला त्यांची आडकाठी नाही. 23. समजा एक मनुष्य रस्त्याने चालला असता वाटेत 10 रुपयाची नोट पडलेली त्याला आढळली. पूर्वसंस्काराने ती उचलून घेण्याची वासना त्याला कदाचित होईल, पण ती प्रत्यक्ष उचलून घ्यावी किंवा न घ्यावी हे ठरवण्याचे स्वातंत्र्य त्याला आहे. म्हणून प्रारब्धाने देहभोग आला असता त्यामध्ये मनाची वृत्ती कशी ठेवावी हे स्वातंत्र्य आपल्याला आहे, ते प्रारब्धावर अवलंबून नाही.
पुढे आहे 19 नंबर, कल्पना ही बोधवचने. 1. आपण प्रथम अशी कल्पना केली की श्रीमंतीमध्ये सुख आहे आणि त्याप्रमाणे रगड पैसा मिळवला, तरी आपल्याला जर सुख मिळाले नाही तर आपली ती कल्पना खोटी होती असे म्हणायला काय हरकत आहे? 2. सुख मिळवण्याच्या आपल्या सर्व कल्पना खोट्या ठरल्या आहेत. एकच वस्तू एकाला सुखरूप वाटते तर तीच दुसऱ्याला दुःखरूप वाटते, म्हणजे ती वस्तू मुळात दोन्हीही नाही, सुखरूपही नाही किंवा दुःखरूपही नाही. 3. जी वस्तू आज आपल्याला सुखाची वाटते ती उद्या तशी वाटेलच असे नाही. आपली बुद्धी स्थिर नसल्यामुळे आपली कल्पनाही स्थिर नाही, म्हणून त्याच वस्तूमध्ये सुख आहे ही कल्पना देखील खोटीच असली पाहिजे. ती तेवढी खरी आहे असे आपण का म्हणावे? 4. जगातली आपली नाती आपण कल्पनेनेच लावतो, ती नाही म्हणायला किंवा विसरायला आपणच तयार होतो. आपल्यावर संकट आले की आपल्याला पूर्वीच्या गोष्टी, नाती वगैरे गोड लागत नाहीत, त्यावेळी आपल्याला चैन पडत नाही. हा सर्व कल्पनेचाच खेळ आहे. 5. एका काट्याने दुसरा काटा काढावा आणि नंतर दोन्ही टाकून द्यावेत. त्याप्रमाणे एका कल्पनेने दुसरी कल्पना मारावी आणि शेवटी दोन्ही कल्पना नाहीशा कराव्या. 6. कल्पना करायचीच तर ती भगवंताविषयी करूया. भगवंत हा दाता आहे, त्राता आहे, सुख देणार आहे अशी कल्पना आपण करूया. त्यात खरे हित आहे आणि यानेच संसार खरा सुखाचा होईल. 7. विद्वान लोकांना कल्पना जास्त असतात. 8 नंबर, कल्पनेमध्ये निश्चितपणा नसतो. जे खरे असेल किंवा खोटे असेल याची आपल्याला खात्री नाही, त्याच्या बाबतीत आपण कल्पना करतो. 9. कल्पनेचे खरे खोटेपण हे अनुभवांती कळते, म्हणून अनुभवानंतर कल्पना थांबली पाहिजे. 10. विषयामध्ये सुख आहे ही आपण कल्पना केली, त्याचा अनुभव आपण अनेक वेळा घेतला, तरी अजून आपली ही कल्पना खरी का खोटी हे आपल्याला कळत नाही, हे मात्र और आहे. 11. मी सुखी कशाने होईन हे आपण आपल्या कल्पनेनेच ठरवले, पण या जगात पूर्ण सुख आणि पूर्ण दुःख असे काही आहे का? 12. कल्पना मारण्यासाठी सगुणोपासनेची अत्यंत गरज आहे. 13. कल्पनेच्या पलीकडे असणारा परमात्मा आपण कल्पनेत आणून सगुण करावा. आपण आपली कल्पना शेवटपर्यंत नेऊ, ते आपलेच काम आहे. पुढचे काम आपोआप होते. 14. दुसरा मनुष्य ज्यावेळी आपल्याला त्रास देतो त्यावेळी त्यामध्ये 50% आपली कल्पना असते, बाकी उरले 50%. त्याबद्दल त्याने दिलेला त्रास मी करून घेणार नाही ही वृत्ती असावी की संपले. 15. मनुष्य अगदी एकटा असला तरी आपल्या कल्पनेने तो अनेक माणसे आपल्या भोवती गोळा करतो.
पुढे आहे 20 नंबर व्यवहार ही बोधवचने. नोकरीमध्ये त्रास नसेल तर ती मालकी इतकीच सुखाची असते. उलट कित्येक वेळा मालकीमध्येच फार त्रास असतो. 2. व्यवहारामध्ये आपण दुसऱ्याची लबाडी ओळखून वागावे. एवढीच लबाडी आपल्यामध्ये असावी, पण आपण स्वतः कधी लबाडी करू नये. 3. आपले डावपेच किंवा लबाडी लोकांना फसवण्यासाठी नसावी. लोकांकडून न फसण्या इतकेच आपण व्यवहारी असावे. 4. व्यवहाराच्या दृष्टीने देणे न राहील असे वागावे. 5. व्यवहारातला काथ्याकूट कसा आहे? दोन वांझोट्या बायका लहान मुलाबद्दल जोरजोराने गप्पा मारीत होत्या. दोघीही वांझोट्या आणि गोष्टी मात्र बोलतात लहान मुलांच्या. हा व्यवहार तितक्याच किमतीचा आहे. 6. ज्याला स्वतःच्या मुलाबद्दल प्रेमामुळे इतकी खात्री असते की आपण सांगितलेले आपला मुलगा केल्याशिवाय राहणार नाही, तो बाप खरा. 7. ज्याला अशी उत्सुकता असते की वडिलांनी आपल्याला सांगावे आणि आपण ते करावे, तो मुलगा खरा. 8. बापाचा पैसा हा मुलाने अनितीने वागण्यासाठी नाही. जो मुलगा अनितीने वागतो त्याला बापाने पैसा देऊ नये. 9. ज्याप्रमाणे वर बसणाऱ्याची मांड पाहून घोडा दांडगाई करतो, त्याचप्रमाणे बापाचे पाणी ओळखूनच मुलगा वागतो. 10. समाज हा बंधनाशिवाय राहूच शकत नाही. आम्हाला बंधने नकोत असे म्हणणारे लोक वेडे आहेत. 11. विवाहामध्ये बंधने फार आहेत, कारण ती अत्यंत पवित्र गोष्ट आहे. आपण तिचा फार दुरुपयोग करतो. 12. मूर्ख लोकांच्या हातात सत्ता गेली की प्रजा दुःख पावणारच. 13. प्रत्येक गृहिणीला घरामध्ये थोडे तरी काम पाहिजेच. 14. गृहिणीने स्वतः स्वयंपाक करून घरातील माणसांना जेवायला घालावे, त्या करण्यामध्ये प्रेम असते. 15. ज्याने जगाची आस टाकली त्याचे तेज पडणारच. 16. नास्तिक बरा पण दांभिक वाईट. पहिला प्रामाणिक असतो पण दुसरा प्रामाणिक नसतो. 17. असेल ते असू द्या पण ते प्रामाणिकपणे असू द्या. पुढे आहे वृत्ती ही बोधवचने, ती आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.